तर हा शिरा चवीला अगदी रव्याच्या शिऱ्यासारखा लागतो, पण हा उपवासाचा आहे. तर येत्या महाशिवरात्रीला किंवा जेव्हाही तुम्हाला उपवास असेल तेव्हा एकदा नक्की ट्राय करून बघा, खायला खरंच खूप रुचकर आणि मस्त लागतो.
नमस्कार, मी धीरज तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतोय. तर आज आपण
उपवासासाठी वरईच्या शिऱ्याची रेसिपी बघतोय. तर त्यासाठी अर्धा कप वरई म्हणजेच भगर मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. दळल्यानंतर बारीक रव्यासारखं टेक्स्चर असायला हवं. त्यानंतर कढईमध्ये 4 मोठे चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे. तूप पूर्णपणे वितळल्यावर यामध्ये भगराची पूड घालायची आहे आणि लो फ्लेमवर गुलाबी रंग येईपर्यंत खरपूस परतून घ्यायची आहे. जसा शिऱ्यासाठी रवा परतून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर छान असा गुलाबी रंग आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 कप गरम पाणी घालायचं आहे. अर्धा कप भगरला त्याच्या चौपट म्हणजेच 2 कप गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घातल्यावर एकदा मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक वाफ आणायची आहे.
जर धीरज किचन मराठीचे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओजला प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर बाजूला एक बेल आयकॉन दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला माझ्या प्रत्येक रेसिपीचं, व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल.
एक वाफ आली की एकदा मिक्स करून घेतल्यावर यामध्ये अर्धा कप साखर घालायची आहे. अर्ध्या कप भगरला त्याच्या एवढीच अर्धा कप साखर घातलेली आहे. तुम्हाला आणखीन गोड हवं असल्यास 1 ते 2 चमचे साखर ॲडिशनली घालू शकता. हे एकदा मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा झाकण ठेवून लो फ्लेमवर आणखीन एक वाफ आणायची आहे. कढईला तूप सुटायला लागलं की शिरा आपला शिजलेला आहे असं समजायचं. शेवटी यामध्ये ड्रायफ्रूट्स घातलेले आहे. तुम्ही ड्रायफ्रूट्स तुपामध्ये तळून सुद्धा घालू शकता आणि वेलची पूड घातलेली आहे. हे एकदा मिक्स करून घ्यायचं आणि गरमागरम हा शिरा सर्व करायचा. खायला अगदी रव्याच्या शिऱ्यासारखाच लागतो. कोणत्याही उपवासाला नक्की ट्राय करून बघाल. कसा झाला कॉमेंट्समध्ये सांगाल आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.
अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी बघत रहा, घेत रहा आस्वाद महाराष्ट्राचा, फक्त कुठे तर धीरज किचन मराठीमध्ये. धन्यवाद.